मेहरबान कोर्ट आरोपीला कोणते प्रश्न विचारतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या court kacheri या यूट्यूब चॅनलवर. आरोपीला माननीय कोर्ट कोणते महत्त्वाचे प्रश्न विचारत असतात याबद्दल आपण आज बोलणार आहोत. कोणत्याही दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद जेव्हा एखाद्या व्यक्तीविरुद्ध पोलीस स्टेशनला दाखल होते तेव्हा पोलीस त्या फिर्यादीवरून तपास करतात. आरोपीने गुन्हा केलेला आहे असे पोलिसांना निष्पन्न झाले तर पोलीस हे आरोपीविरुद्ध माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवतात. जर आरोपीने गुन्हा केलेला नाही असे निष्पन्न झाले तर तसा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये पाठवला जातो. माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवल्यानंतर आरोपीला त्याच्या विरुद्ध असलेला गुन्हा कबूल आहे का असे विचारले जाते. त्यावेळी आरोपीने गुन्हा कबूल नाही असे सांगितल्यानंतर केसची पुढील सुनावणी सुरू होते. जर आरोपीने गुन्हा कबूल आहे असे म्हटले तर आरोपीविरुद्ध जी कलमे लावण्यात आलेली आहेत त्या कलमान्वये आरोपीला शिक्षा सुनावली जाते व केसची पुढील सुनावणी होत नाही. सर्वात अगोदर जेव्हा आरोपी त्याच्यावरील गुन्हा नाकारतो, नाकबूल करतो, त्यावेळी सरकार पक्षाचे चार्जशीटमधील सर्व साक्षीदार किंवा सरकार पक्षाला जे साक्षीदार आवश्यक वाटतील त्या साक्षीदारांना जबाबासाठी माननीय न्यायालय समन्स काढते. सरकार पक्षाचे साक्षीदार यांचा जबाब सरकारी वकील घेतात. त्यांचा उलट तपास घेण्याची संधी आरोपीला असते. आरोपीतर्फे आरोपीचे वकील हे त्या साक्षीदारांचे उलट तपास घेतात. सरकार पक्षाच्या साक्षीदारांचा सरतपास व उलट तपास हे पूर्ण झाल्यानंतर आरोपीचा जबाब असतो, त्याला स्टेटमेंट ऑफ अक्युज्ड असे म्हटले जाते. आरोपीला माननीय न्यायालय हे पहिला प्रश्न विचारतात की कोर्टासमोर झालेला साक्षी पुरावा तुम्ही ऐकला आहे का आणि त्याबद्दल तुमचे म्हणणे काय आहे. त्यावेळी आरोपी स्वतःचा बचाव सांगू शकतो. त्यानंतरही केसबद्दल तुम्हाला काय सांगायचे आहे, साक्षीदार तुमच्या विरुद्ध खोटे का बोलत आहेत, हे व अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आरोपीला सरकार पक्षाचा पुरावा, आरोपीविरुद्ध आलेला संपूर्ण पुरावा वाचून दाखवला जातो व त्या पुराव्याबद्दल आरोपीचे काय म्हणणे आहे हे विचारले जाते. सर्वात शेवटी आरोपीला तुम्हाला बचावासाठी स्वतः साक्षीदार म्हणून साक्ष द्यावायचे आहे का असे विचारले जाते. तसेच तुम्हाला आणखीन दुसरे कोणी साक्षीदार घ्यावायचे आहेत का असेही विचारले जाते. आरोपीने त्यास नकार दिल्यानंतर केस ही अंतिम सुनावणीसाठी नेमण्यात येते. जर आरोपीने स्वतःला साक्षीदार म्हणून साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये यायचे असेल तर आरोपी स्वतः जबाब देऊ शकतो. त्याचा उलट तपास सरकारी वकील घेतात. आरोपीला स्वतः जबाब न देता आरोपीतर्फे कोणी साक्षीदार यांचा जबाब घ्यावायचा असल्यास आरोपी माननीय न्यायालयाकडे त्या लोकांना साक्षीसाठी समन्स काढावे असाही अर्ज देऊ शकतो. त्यावेळी ते साक्षीदार आरोपीतर्फे साक्षीदार म्हणून माननीय न्यायालयामध्ये येऊन साक्ष देऊ शकतात. त्यांचाही उलट तपास सरकारी वकील घेतात आणि आरोपीने त्यांचा पुरावा संपला आहे असे लिखित स्वरूपामध्ये दिल्यानंतर केस अंतिम युक्तिवादासाठी नेमली जाते व अंतिम युक्तिवादानंतर त्या केसमध्ये न्यायनिर्णय दिला जातो. आरोपी जेव्हा अशा प्रश्नांची उत्तरे देत असतो त्यावेळी आरोपीला त्यांच्याविरुद्ध का केस करण्यात आलेली आहे, साक्षीदार त्यांच्याविरुद्ध का खोटे बोलत आहेत, फिर्यादी पक्ष, फिर्यादीचे साक्षीदार व आरोपी यांच्यामध्ये कोणत्या प्रकारची दुश्मनी आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे देता येतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. court kacheri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.